आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
उच्च ध्येय साध्य करण्यासाठी मोठं स्वप्न विद्यार्थ्यांनी पाहावं, असं प्रतिपादन डॉक्टर विद्या सोनवणे यांनी केलं आहे. त्या सटाणा येथील लोकनेते पंडितराव धर्माजी पाटील मराठा इंग्लिश स्कूल येथे सखी सावित्री अंतर्गत प्रेरक व्याख्यान या विषयाअंतर्गत विद्यार्थी अध्ययन प्रक्रियेतील अडीअडचणींवर मात करून सकारात्मक दृष्टिकोन निर्मिती या विषयावर प्रमुख मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयातील मुख्याध्यापक विनायक बच्छाव, डॉक्टर विद्या सोनवणे, शालेय समिती सदस्य रोशन खैरनार यांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आलं. प्रमुख व्याख्यानामध्ये डॉक्टर सोनवणे यांनी सांगितलंय की अपयश ही यशाची पहिली पायरी असून भारतातील महान व्यक्तिमत्व डॉक्टर APJ Abdul Kalam यांनाही या संघर्षातून जावं लागल्यामुळे त्यांनी प्रयत्न न सोडता पुन्हा मेहनत आणि उच्च ध्येय समोर ठेवल्यामुळे सर्वश्रेष्ठ यश त्यांना मिळालं होतं आणि त्यामुळेच ते वैज्ञानिक क्षेत्रामध्ये आणि भारतातील उच्च पदापर्यंत पोहोचू शकले. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा अधिक आणि मोठ्या असल्यामुळे रात्रंदिवस मेहनत करून सकारात्मक विचार ठेवल्यास भविष्य उज्ज्वल होतं, असं डॉक्टर सोनवणे यांनी सांगून आदर्श व्यक्तिमत्व होण्यासाठी त्यांनी काही महत्त्वाच्या बाबी विद्यार्थ्यांना सांगितल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी सांगितले की बालवयातच विद्यार्थ्यांनी शिक्षण, विविध कला, क्रीडा, संगीत, विज्ञान, शैक्षणिक आदी क्षेत्रात जिद्द चिकाटी ठेवून मेहनत केल्यास भविष्यात मोठी झेप घेऊ शकतो. त्यामुळे दैनंदिन विविध साहित्यांचे वाचन, सकस आहार, व्यायाम, योगा या सवयींशी मैत्री करून आपले मनोबल उच्च ठेवून काम केल्यास विद्यार्थी हा देशाचा एक उत्तम आणि आदर्श व्यक्तिमत्व बनू शकतो. तसेच उच्च ध्येय प्राप्तीसाठी आपले कुटुंब हे सदन असलेच पाहिजे असे काही नाही. त्याहीपेक्षा गरीब परिस्थितीतील विद्यार्थ्यांनीच आपली गरिबीची जाण ठेवून रात्रीचा दिवस करून मेहनत करून उज्ज्वल यश संपादन केलंय. याबाबत त्यांनी विविध क्षेत्रातील नामवंत व्यक्तींचे विद्यार्थ्यांसमोर उदाहरण देऊन विद्यार्थी अध्ययन प्रक्रियेमध्ये अडचणींवर कशा पद्धतीने मात करावी आणि सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा याबाबत मुख्याध्यापक विनायक बच्छाव यांनी मार्गदर्शन केलंय. उपमुख्याध्यापक सुभाष पाटील, पर्यवेक्षिका श्रीमती देवरे, समिती प्रमुख SB Pawar, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेखर दळवी यांनी केले.